अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे सगळ्यांचे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप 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 आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 एप्रिल 2024 शनिवारचा दिवस आणि या दिवशी श्री पंचमी अर्थात लक्ष्मी पंचमी आलेली आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथीला आपण श्री पंचमी किंवा लक्ष्मी पंचमी साजरी करतो. या पाठीमागचे कारण असे आहे की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांवर रुष्ट होऊन क्षीरसागरात निघून गेली. त्यावेळी देवतांकडील सर्व प्रकारचे वैभव आणि त्यांच्याकडे असणारे ऐश्वर लोप पावले. देवी लक्ष्मीविना देवी देवतांना कोणीही विचारेना. तेव्हा देवी लक्ष्मीला पुन्हा प्राप्त करण्यासाठी, देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवराज यांनी देवी लक्ष्मीसाठी मोठी तपश्चर्या प्रारंभ केली. इंद्रदेवांचे अनुकरण सर्व देवी देवतांनी केले आणि त्यांनीही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. असुर म्हणजेच राक्षसांनी देखील देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अशीच कठोर साधना केली. या सर्वांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन देवी लक्ष्मीने पुन्हा क्षीरसागरातून बाहेर येऊन भगवान श्रीहरी विष्णूंशी विवाह केला आणि देवी लक्ष्मीची देवतांसोबतच असुरांवरही कृपा झाली. अशी ही एक पौराणिक कथा सांगितली जाते. आणि हे सर्व जे घडलं ते चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील श्री पंचमी तिथीला, अर्थातच म्हणून याला आपण श्री पंचमी तिथी किंवा श्री लक्ष्मी पंचमी असे संबोधतो. अशी मान्यता आहे की जी व्यक्ती या लक्ष्मी पंचमीला उपवास करते, व्रत करते आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करते त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहते. माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. तसेच त्या घरातून दरिद्रता, गरिबी या गोष्टी निघून जातात. त्या घराची चहूबाजूंनी प्रगती होऊ लागते. त्या घरात पैसा येऊ लागतो. त्या घराची भरभराट होते. त्या घरात श्रीमंती येते. या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेसोबतच देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारे अनेक उपाय व तोडगे देखील केले जातात. त्यातीलच एक उपाय जो तांदळाशी संबंधित आहे तो आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. याशिवाय तुम्ही जर व्रत करणार असाल तर रात्रीच्या वेळी आवर्जून जेवणामध्ये दहीभाताचं सेवन नक्की करा. या दिवशी रात्रीच्या वेळी दहीभात खाल्ल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे.
सोबतच जे लोक लक्ष्मी पंचमीचे व्रत करतात त्यांना लक्ष्मी लोकात स्थान मिळते अशी देखील पुराणयोग मान्यता दिलेली आहे. ज्या स्त्रिया हे व्रत करतात त्यांना अखंड सौभाग्यवती राहण्याचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील आर्थिक समस्यासुद्धा सुटतात. तसेच लक्ष्मी देवीच्या पूजा केल्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त यांचे पठण करायचे आहे. चला तर आता आपण जाणून घेऊया आपल्याला जो तांदळाचा उपाय करायचा आहे तो कसा करावा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज याची माहिती तुमच्यापर्यंत, याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे पोचेल आणि यातून मिळालेली माहिती तुम्ही तुमचा मित्र, परिवार आणि तुमच्या कुटुंबाला शेअर करा. त्यातून त्यांना देखील फायदे झाले तर त्याचे पुण्य तुम्हाला चांगलेच मिळेल. श्री पंचमी अर्थात लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तांदळाचा उपाय नक्की कसा करावा, यासाठी आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना ते तुटलेले फुटलेले नसावेत, अखंड असावेत हे लक्षात ठेवा. हे तांदूळ घेतल्यानंतर त्यामध्ये कुंकू मिसळायचे आहे. कुंकू ओलं करू नका, सुकंच कुंकू मिसळा. आता हे कुंकू मिश्रित तांदूळ आपण माता लक्ष्मीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण करण्याचा विधी लक्षात ठेवा. आता हा विधी करताना किंवा हा उपाय करताना तो तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेला करू शकता. जर तुम्हाला यावेळीही करायचं नाहीच जमलं तर रात्री 10 नंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्यासमोर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, त्या मूर्ती शक्यतो सोन्याची, चांदीची किंवा पितळेची असावी. आता या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर धूप दीप लावायचा आहे, फुले अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपण हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता आपण जे कुंकू मिश्रित असलेले तांदूळ घेतलेले आहेत ते तांदूळ एक एक चिमूट माता लक्ष्मीच्या मूर्तीवर व्हायचे आहेत किंवा अर्पण करताना माता लक्ष्मीचा बीजमंत्र बोलायचा आहे. आता माता लक्ष्मीचा बीजमंत्र तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, जरी कोणाला माहिती नसेल तर मी ते हा बीजमंत्र देखील सांगते. श्रीम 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 हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. तर हा मंत्र जो आहे तो बोलत बोलत आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती हे जे तांदूळ आहेत ते अर्पण करायचे आहेत.
आणि माता लक्ष्मीसमोर आपल्या ज्या समस्या आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि या समस्येतून आमची सुटका करा, आमच्या घराची भरभराटी होऊ द्या, घरामध्ये पैसा येऊ द्या, आलेला पैसा टिकून राहू द्या, अशा प्रकारे प्रार्थना आपल्याला देवी लक्ष्मीला करायची आहे. हा उपाय करून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त याचे पठण तुम्हाला करायचे आहे. जर याचे पठण करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हे यूट्यूबवर देखील लावू शकता व ते श्रवण करू शकता. आता ही सेवा किंवा उपाय आपल्याला 13 एप्रिलला श्री लक्ष्मी पंचमी दिवशी करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 14 एप्रिल दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपण हे जे कुंकुमिश्रित तांदूळ आहेत देवी लक्ष्मीला वाहिलेले ते गोळा करायचे आहेत. त्यातील थोडे तांदूळ लाल रंगाच्या कपड्यामध्ये घ्यायचे आहेत, त्याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ती ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या पॉकेटमध्ये, तुमच्या मिस्टरांच्या वॉलेटमध्ये देखील तुम्ही याच्यातले थोडे तांदूळ ठेवू शकता. तसेच तुमचा जर एखादा बिझनेस असेल, व्यवसाय असेल किंवा छोटंसं दुकान असेल तर त्याच्या गल्ल्यात देखील तुम्ही हे तांदूळ ठेवू शकता. हे तांदूळ त्या ठिकाणी ठेवायचे आहेत जिथे जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता. आणि हे तांदूळ ठेवताना देखील तुम्हाला श्री लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणायचा आहे. आणि जे उरलेले तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडले तर तेथील मासे देखील ते तांदूळ खाऊ शकतील किंवा एखाद्या पवित्र झाडाखाली देखील तुम्ही हे तांदूळ उरलेले ठेवू शकता. अशा प्रकारे श्री पंचमीला तांदळाचा हा उपाय आपल्याला करता येतो. आणि हा जो आपण उपाय केलेला तांदूळ आहे तिजोरीतला, ते पुढच्या श्री पंचमीला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहेत आणि नवीन उपाय किंवा सेवा केलेले तांदूळ पुन्हा तिजोरीत लाल पोटली तयार करून ठेवायचे आहेत. आपण हा तांदळाचा उपाय करताना माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती वाहिलेले किंवा अर्पण केलेले जे तांदूळ आहेत त्यात लक्ष्मीचे तत्व मोठ्या प्रमाणावर असते आणि हे लक्ष्मी तत्व लक्ष्मीला अर्थातच पैशाला आपल्याकडे खेचून घेते. आणि म्हणूनच आपण ज्या ज्या ठिकाणी हे तांदूळ ठेवले असतील त्या त्या ठिकाणी लक्ष्मीचं आगमन होतं, अशी या पाठची धार्मिक धारणा आहे. तर हा तांदळाचा उपाय या दिवशी नक्की करा. त्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा त्यांच्या घरामध्ये मुलं नोकरीसाठी धडपड करत आहेत, त्यांचा व्यवसाय चांगला व्हावा म्हणून धडपड करत आहेत, ज्यांना परीक्षेमध्ये किंवा करिअरमध्ये चांगले यश मिळवायचं आहे असं वाटत असेल किंवा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तरुण मुलांपर्यंत अशांना आईवडिलांनी एक छोटीशी गोष्ट करायला विसरू नका. उद्या आपण देवी सरस्वतीची देखील पूजा करायची आहे. देवी सरस्वती मातेचा एक मंत्र आहे एम. हा जो मंत्र आहे तो जप तुमच्या मुलांना जेवढा होईल तेवढा, शक्य होईल तेवढा करायला सांगा. त्यामुळे देवी सरस्वती प्रसन्न होऊन मुलांची अभ्यासात प्रगती होते. म्हणून शक्य असेल तर उद्या देवी सरस्वतीचे देखील पूजन करा. अशा प्रकारे श्री लक्ष्मी पंचमीला नक्की हे उपाय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली जर माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर ती तुमच्या परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याच्यामुळे त्यांना देखील त्याचा फायदा होईल आणि त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटकन आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या एका नवीन व्हिडिओवर, नवीन विषयावरती व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.